नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, मान्सून आता लवकरच राज्यामध्ये दाखल होणार आहे. तर आज मान्सून जे आहे केरळमध्ये दाखल होणार आहे. येत्या 48 तासात राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ Like करा, शेअर करा आणि चला तर मग पाहूयात. तर येत्या 48 तासात आपल्या नाशिक, मुंबई तसेच सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव, बीड या भागामध्ये आपल्याला पुढील 48 तासामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे आपल्याला पाहायला मिळणार आहे. व तसेच जे आहे मान्सून राज्यामध्ये जे 10 जूनला दाखल होईल, परंतु त्यापूर्वी जे आहे 3 ते 7 जूनपर्यंत राज्यामध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पंजाबराव डख यांच्या मतानुसार 1, 2 आणि 3 जूनपर्यंत जे काही आहे जोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ Like करा, शेअर करा. धन्यवाद.